अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा, काजू, भात उत्पादक शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत जिल्हाधिकाऱ्यांना राष्ट्रवादीकडून निवेदन देण्यात आलं. राज्य सरकारनं कार्यवाही करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून न दिल्यास पावसाळी अधिवेशनात विधानभवनासमोर शेतकऱ्यांसह ठाण मांडून बसू, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारेपरब यांनी दिला.
आपला कोकणचा शेतकरी हा ने बरेच वेळा शेतीवर उपजीविका करत असतो आणि कोकणातल्या शेतकऱ्यावर ही नेहमीच आसमानी संकटाची टांगती तलवार असते आणि आता सुलतानी संकट पण ओढवलेलं आहे. शेतकऱ्यांना बरेच वेळा आश्वासनं दिली गेली, पण ती कोणतीही पूर्तता गेले पाच सहा वर्षात झालेली नाहीये. आज प्रोत्साहनपर रक्कम जी शेतकऱ्यांना मिळत होती नियमित कर्जफेड केल्यानंतर, पण ती काही शेतकऱ्यांना मिळाली, पण बऱ्याच शेतकऱ्यांना अजून मिळालेली नाहीये. त्याच्यानंतर खावटी कर्ज हे जवळपास साडेसात हजार कोटी शेत साडेसात हजार शेतकऱ्यांनी घेतलं, पण साडेबारा कोटी जवळपास येणं अजून त्या कर्जमाफी संदर्भात येणं बाकी आहे. जी आर आलेला आहे, पण अजूनही कर्जाची परतफेडची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात येत नाहीये. आणि असे मध्यम मुदत असेल आणि दोन लाखावरची कर्जमाफी असेल, हे अनेक विषय शेतकऱ्यांचे प्रलंबित आहेत. आणि या संदर्भात आम्ही सर्व राष्ट्रवादी परिवार आणि आमचे शेतकऱ्यांचे अध्यक्ष श्यामसुंदर राय हे सगळे आणि त्यांचे सगळे शेतकरी बांधव इथे आलेले आहेत. आणि जर सरकारने याच्यावर लवकर कार्यवाही केली नाही आणि याच्यावर शेतकऱ्यांना न्याय दिला नाही, तर आम्ही येत्या पावसाळी अधिवेशनात तिथे अधिवेशनासमोर शेतकरी ठाण मांडून बसतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे मोठ्या संख्येने तिथे उपस्थित असेल, असा इशारा सरकारला आम्ही आज देत आहोत.
मी सिंधुदुर्ग जिल्हा शेतकरी संघटक श्यामसुंदर राय. गेली जवळजवळ सातत्याने आठ ते नऊ वर्ष आम्ही जिल्हा स्तरावर व तालुका स्तरावर अशी उपोषणे करीत आहोत. ती म्हणजे एक महत्त्वाची बाब. अनेक शेतकरी दोन्ही कर्जमाफी झाल्या, पण दोन्ही कर्जमाफीमध्ये जवळजवळ आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकरी वंचित आहेत. त्यासाठी अनेक वेळा उपोषणे आंदोलने करून जवळ आज जर विचार केला तर यासाठी अनेक लोकप्रतिनिधी सुद्धा आज आश्वासने दिली, परंतु आज खावटी म्हणा, मध्यम म्हणा, अल्प म्हणा, हे शेतकरी आज वंचित आहेत. पण आज त्या शेतकऱ्यांची जर परिस्थिती बघितली तर आज शेतकरी आज कर्जही भरू शकत नाही, कारण गेले दोन हजार चौदा पासून जर वस्तुस्थिती बघितली तर कोविड काळापासून मध्ये हवामान बदल करून अशी नैसर्गिक आपत्ती, त्यामुळे शेतकऱ्यांच्यात बरेच बरेचसे नुकसान झालेले आहे आणि आताही शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहे. ती आमची एकच विनंती आहे की आम्ही आत्ताच काही दिवसापूर्वी शेतकरी संघटना आम्ही छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी संघटना आज रजिस्ट्रेशन करून आज ज्याप्रमाणे शेतकरी लढा देत आहे आणि जर आता ह्या पंधरा दिवसात निर्णय न झाल्यास तीन जुलै रोजी जिल्हा स्तरावर तीव्र शेतकऱ्यांच्या संघटनेचे आंदोलन होणार आहे. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तळागाळातील शेतकऱ्यांना याचा जर कर्जमाफी सरसकट कर्जमाफीचा निर्णय न झाल्यास कायमस्वरूपी ज्याप्रमाणे जसं म्हणून आजपर्यंत आश्वासन दिलं तसं आज कोणताही विचार न करता इथे जिल्हा स्तरावर आंदोलन छेडण्यात येईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.